नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. भारताचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावरील हल्ल्याप्रकरणी Republican party of India Athawale गटाकडून तीव्र निषेध.
तिवारी हे व्यक्तीच्या विरोधात कडक ते कडक कारवाई करून त्याला त्याच्यावरती राष्ट्रद्रोहाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष सन्माननीय रामदासजी आठवले साहेब यांनी केलेलं आहे. या अक्कलकोट तालुक्यामध्ये रिपब्लिकन पक्षाचे महाराष्ट्राचे अध्यक्ष राजाभाऊ सरवदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली, यांच्या मार्गदर्शनाखाली हा निवेदन अक्कलकोट तहसीलदारचे तहसीलदार विनायक मगर यांना देण्यात आलेला आहे आणि शासनाने आमचं निवेदनाचं दखल घ्यावा, अन्यथा अक्कलकोट तालुक्यामध्ये यापेक्षा उग्र आंदोलन करण्याचा इशारा या प्रसंगी देतो.
त्या ठिकाणी बोललेले की अशा हल्ल्याची मी दखल घेत नाही, असे हल्ले झाले तर मी माझं काम सोडणार नाही. ते जे कोर्टात दलील चालू होती ते दलील त्यांनी त्या ठिकाणी तसंच कंटिन्यू ठेवलेलं आहे. कारण आम्ही आंबेडकरवादी लोक अशा छोट्या मोठ्या हल्ल्यांना घाबरत नाही, आम्ही मोठ्या मोठ्या हल्ल्यांना कधी घाबरलेलो नाही, पण आम्ही कायद्याला मानणारे लोक आहोत. मी त्या 60 वर्षाच्या त्या मातेपुरू मनुवादी वकिलाला एवढं सांगायचं की बाबा 60 वय आहे, 60 वयात लोक घरात आपल्या नातीपोतीबरोबर बसून त्या ठिकाणी शांततेने आपलं आयुष्य घालवत असतात. तू कुठं आमच्या आंबेडकरवादी अनुयायांच्या ह्याच्यावर हल्ला करायचा प्रयत्न करालास की बेट्या, जर तुझ्यावर आमच्या आंबेडकर अनुयायांनी जर हल्ला केला तर या वयात तुला झेपेल का? हे तू एकदा शांत विचाराने जरा घरात बसून विचार कर. कुणाच्या ऐकण्याने कुणाच्या ह्याच्याने तुझं वय आता हे भजन करायचं वय आहे, हे असले उद्योग नाही ते उद्योग करू नको, नाहीतर इथला आंबेडकरी समाज तुला योग्य ते वेळी योग्य ती तुझी काय अवकात आहे ते दाखविलच. पण आम्ही डायरेक्ट कायदा हातात न घेणारे लोक आहे, कारण आमच्या बाबासाहेबांनी आम्हाला सांगितलेलं आहे की कायद्याला धरूनच या देशात राहावं लागेल आपणाला. त्यामुळे आम्ही कायद्याचे रखवालदार जे पोलीस असतील, जे न्यायाधीश असतील, वकील असतील, यांचा आम्ही आंबेडकरी अनुयायी सर्वात जास्त सन्मान करतो. आम्ही त्यांच्यावर कुठल्याही प्रकारचं कधी हल्ला केलेला नाही आणि करणारही नाही, कारण आमच्या बाबासाहेबांनी ज्या देशाची घटना लिहिली आम्हाला कायद्यात राहायला सांगितलेलं आहे. त्यामुळे जर असे मनुवादी वकील जर याचा गैरफायदा घेऊ बघत असतील तर आम्हाला या मनुवादी वकिलांबद्दल वेगळीच भूमिका घ्यायचं भाग पडेल. जर शासनाने जर या प्रकारे जर नाही या ठिकाणी त्याची दखल घेतली व त्या मनुवादी वकिलाला जर नाही या ठिकाणी शासनाने जर त्याला शिक्षा करण्याचा प्रयत्न जर नाही केला तर इथला आंबेडकरी समाज या देशातला नक्कीच त्याची योग्य ती त्याला त्या वकिलाला लायकी दाखवेलच. आम्ही आज या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे सन्माननीय राष्ट्रीय अध्यक्ष नामदार रामदासजी आठवले साहेब यांच्या आदेशाने व महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष सन्माननीय राजाभाऊ सरोदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली व आमचे तालुक्याचे सन्माननीय तालुकाध्यक्ष अविनाशजी मडिखांब यांच्या नेतृत्वाखाली जर येत्या काही दिवसात जर कारवाई नाही केली जाईल त्या वकिलावर, तर आम्ही या अक्कलकोट ठिकाणी मोठं तीव्र असं आंदोलन रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या माध्यमातून या ठिकाणी करणार आहोत. त्यामुळे शासनाने याची गंभीर दखल घ्यावी, जेणेकरून जर अशा सरफिऱ्या लोकांवर जे देशाच्या घटनात्मक पदावर हल्ला करायचं आपली जे मानसिकता ठेवू शकतात अशा लोकांवर कायद्यात एखादी नवीन तरतूद करून अशा लोकांना जेणेकरून जन्मठेप कुठली तर अशी जबरी शिक्षा एक कायद्यात ऍड करावी, कारण असे लोक मोठं काही तर केल्याशिवाय शिक्षा सुधारणार नाहीत. छोटी मोठी शिक्षा केलं, अटॅक केलं, बाहेर सोडलं, ह्यांची अजून हिंमत वाढेल. आम्ही काय या ठिकाणी सरन्यायाधीश बौद्ध समाजाचे आहेत म्हणून आम्ही या ठिकाणी निवेदन देत नाही, कारण आम्ही या ठिकाणी भारतीय संविधानाने जे जे कुठलेही पद दिलेले आहेत त्या पदावर बसणाऱ्या प्रत्येक त्या अधिकाऱ्याचा सन्मान या ठिकाणी या भारतात केलाच जावा, मग तो कुठल्याही समाजाचा असो. ते जर अदर समाजाचे जरी असले असते तरी इथला आंबेडकरी समाज या न्यायाधीशांच्या पाठीमागे खंबीरपणे उभाच राहिला असता. आणि भारतातल्या प्रत्येक नागरिकाचं कर्तव्य आहे की त्यांनी अशा या घटनात्मक पदावर जबाबदारी असलेल्या लोकांच्या पाठीमागे जात पात धर्म न बघता खंबीरपणे पाठीमागे उभा राहावे, जेणेकरून असे विकृत जे लोक आहेत हल्लेखोर यांची कधी या पुढे भारतात अशी हिंमत होता कामा नये. त्यामुळे आम्ही या ठिकाणी या अक्कलकोट तहसीलचे तहसीलदार सन्माननीय विनायकजी मगर साहेब यांना आम्ही आज निवेदनातर्फे आमची जे मागणी होते ते त्यांच्याकडून पोहोचवलेले आहे.
ಭಾರತ ದೇಶದ ಸರ್ ನ್ಯಾಯಾಧೀಶರಾಗಿರ್ತಕ್ಕಂಥ ಭೂಷಣ್ ಗವಾಯಿ ಅವರ ಮೇಲೆ ಹಲ್ಲೆ ಮಾಡಿರ್ತಕ್ಕಂಥ ಹಲ್ಲೆಕೋರ ಬಹುತೇಕ ಮನುವಾದಿ ಕಿಡಿಗೇಡಿ ಆಗಿದ್ದ ಕಾರಣ ಇಂಥವು ಘಟನಾ ವಾರಂವಾರ ನಮ್ಮ ದೇಶದಾಗ ನಮ್ಮದು ಮಹಾಪುರುಷರ ಮೇಲಾಗಲಿ ಮತ್ತು ನಮ್ಮದು ಉಚ್ಚ ಪದ ಮೇಲೆ ಇರ್ತಕ್ಕಂಥ ವ್ಯಕ್ತಿಗಳ ಮೇಲೆ ಇದು ಮಾಡ್ತಕ್ಕಂಥ ಕೃತಜ್ಞ ಏನು ಕೆಲಸ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ, ಇದು ಒಂದು ನಿಂದನೀಯ ಘಟನೆಯಾಗಿದೆ. ಇದು ನಾವು Republican Party of India Akkalkot Athawale ಘಟಕದ ವತಿಯಿಂದ ತೀವ್ರ ನಿಷೇಧವನ್ನು ವ್ಯಕ್ತಪಡಿಸ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ಈ ಒಂದು ನಿಷೇಧ ಮೋರ್ಚಾ ನಮ್ದು ಇಡೀ ಮಹಾರಾಷ್ಟ್ರದಲ್ಲೆಲ್ಲ ದೇಶದಲ್ಲಿ ಡಾಕ್ಟರ್ ರಾಮದಾಸ್ ಜಿ ಆಠವಲೆ ಸಾಹೇಬ್ರದ ಆದೇಶದಿಂದ ಮತ್ತು ನಮ್ಮ ಪ್ರದೇಶ ಅಧ್ಯಕ್ಷರಾಗಿರ್ತಕ್ಕಂಥ ರಾಜಾಬಾಬು ಸರ್ವೋದಯ ಅವರ ನೇತೃತ್ವದಾಗ ನಮ್ದು ಅಕ್ಕಲ್ಕೋಟ್ ತಾಲೂಕಾದಾಗ ಇವತ್ತು ಅವಿನಾಶ್ ಮಡಿಕಂಬೆ ಅವರ ನೇತೃತ್ವದಾಗ ಈ ಒಂದು ನಿಷೇಧ ಮೋರ್ಚಾ ನಿಷೇಧ ನಿವೇದನ ಕೊಟ್ಟು ನಿಷೇಧ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ಅದಕ್ಕಾಗಿ ಇಂಥ ಘಟನೆಗಳು ಈಗ ಅಜಯ್ ಮುಕ್ನಾರ್ ಹೇಳಿರ್ತಂತೆ ಇಂಥ ಘಟನೆಗಳು ಬಹಳ ಆಗ್ತಾವ. ಯಾಕಂತಂದ್ರೆ ಅವ್ರ ಮೇಲೆ ಖಡಕ್ ಕಾರ್ವಾಯಿನೇ ಆಗಂಗಿಲ್ಲ. ಇಂಥ ಘಟನಾ ಆಗ್ತಾವ ಮತ್ತು ಅವರು ಮಾತೆ ಪಿರೋರ ಹುಚ್ಚರ ಹಂಗರ ಹಿಂಗರ ಅಂತ ಹೇಳ್ಕಿಸಿಂದ್ರ ಏನ್ ಮಾಡ್ತಾರ, ನಮ್ಮ ದೇಶದಾಗ ಇರ್ತಕ್ಕಂಥ
ಪ್ರಶಾಸನದು ಅವರಿಗೆ ಇದು ಸಿಗ್ಲಿಕತ್ತದ ಸಹಾಯತ. ಅದ್ರ ಸಲಿಂದ ಇಂಥವ್ರ ಮೇಲೆ ಖಡಕ್ कारवाई ಮಾಡ್ಕಿಸಿಂದ್ರ ಅವ್ರಿಗೆ ಯೋಗ್ಯದ ಶಿಕ್ಷೆ ಆಯ್ತಪ್ಪ ಅಂತಂದ್ರೆ ಮುಂದೆ ಘಟನೆಗಳು ಘಟಿಸಂಗಿಲ್ಲ. ಯಾಕಂದ್ರೆ ಇವತ್ತು ಭೂಷಣ್ ಗವಾಯಿ ಮೇಲೆ ಆಗ್ತದ, ಮತ್ತು ನಾಳೆಗೆ ಪ್ರಧಾನಮಂತ್ರಿ ಮೋದಿ ಮೇಲೆ ಆಗ್ತದ, ಮತ್ತು ಮುಖ್ಯಮಂತ್ರಿ ಮೇಲೆ ಆಗ್ತದ, ಮತ್ತು ಜಿಲ್ಲಾಧಿಕಾರಿಗಳ ಮೇಲೆ ಭೀ ಆಗ್ತದ. ಅಂದ್ರೆ ನಮ್ದು ಸಂವಿಧಾನ ಕತ್ರದಾಗ ತರದು ವಿಚಾರ ಈ ಮನುವಾದಿ ಈ ಪ್ರಯತ್ನ ಮಾಡ್ತದ. ಅವ ಮಾಧ್ಯಮರು ಭೀ ಇಲ್ಲ, ಮತ್ತು ಅವ ವಕೀಲ್ ಭೀ ಇಲ್ಲ, ಇರ್ಲಿಕ್ಕಿಲ್ಲ ಅನಿಸ್ತದ. ಹಿಂಗೆ ಏನ್ರಿ ಅವ ಗುಂಡಾ ಇದ್ದಿರ್ಬೇಕು RSSದು.